शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आले. दुष्काळाबाबतच्या सर्व उपाययोजना लागू करण्यात आल्या.
त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे 100% पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
नमस्कार. अखेर सर्व शेतकऱ्यांना खुशखबर, पीक विमा बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. प्रति हेक्टरी 45,900 रुपये असे प्रमाणे पैसे मिळणार आहेत सर्व शेतकऱ्यांना. शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे की गेल्या अनेक दिवसापासून ज्याचे पैसे आपण सर्वजण खूप आतुरतेने वाट पाहत होतो, पीक विमा अखेर आज खात्यामध्ये जमा होत आहे. ही बातमी ऐकून तुम्हाला खरोखरच खूप आनंद होईल, कारण हा पीक विमा फक्त एका वर्षाचा नसून मागील 3 ते 4 वर्ष म्हणजे 2022, 23 आणि 24 या 3 वर्षाचा एकत्रितपणे पैसा जमा आज खात्यामध्ये होत आहे. सरकारने या कामासाठी खूप मोठी निधी मंजूर केली असून राज्यातील 16 जिल्ह्यांना लाखो शेतकऱ्यांना बँक खात्यावर हा पैसा जमा केलेला आहे. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी दररोज न्यू अपडेट देत असतो. खात्यामध्ये जमा होत आहे. सरकारने या कामासाठी खूप मोठी निधी मंजूर केली असून राज्यातील 16 जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरही हा सर्व पैसा आज जमा करण्यात होत आहे. ज्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र किंवा बँक स्टेट बँक खाते उघडले आहे त्यांच्या मोबाईलवर पैसा जमा झाल्याचा मेसेज येण्यास सुरुवात झाली आहे, कारण हा सर्व पीक विमा आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. सरकारने जाहीर केले प्रत्येक हेक्टरी 45,900 रुपयेपर्यंत पीक विमा आज खात्यामध्ये जमा होत आहे. आपण सविस्तर माहिती पाहूया कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे 45,000 रुपये 900 पिकाला किती पैसे मिळणार आहेत ही यादी सरकारच्या आज जाहीर केली असून त्यानुसार प्रत्येक पिकाला पैसे आज खात्यामध्ये जमा होत आहे. जर तुम्हाला भात पीक असेल तर तुम्हाला हेक्टरी 50,000 रुपये ते 61,000 रुपयेपर्यंत पीक विमा आज खात्यामध्ये जमा होत आहे. नाचणी पिकासाठी 15,000 ते 40,000 रुपये आज खात्यामध्ये जमा होत आहे. सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी 55,000 रुपये आज खात्यामध्ये जमा होत आहे. कापूस पिकाचे नुकसान झाले असेल तर सर्वात जास्त म्हणजे 60,000 रुपये आज खात्यामध्ये जमा होत आहे. तूर पिकासाठी 47,000 रुपये, मुगासाठी 28,000 रुपये आज खात्यामध्ये जमा होत आहे. ज्वारी आणि बाजरी पिकासाठी सुद्धा 26 ते 32,000 रुपयापर्यंत रक्कम खात्यामध्ये जमा होत आहे. तसेच उडीद, मका, मूग, कांदा आणि तीळ या पिका वीज विमा सुद्धा आज खात्यामध्ये जमा होत आहे. मागील 3 वर्षात कधी खूप पाऊस झाला गारपीट तर कधी महापूर, शेतकरीमुळे मोठा नुकसान झाले होते. आपण सर्वांनी पीक विमा फॉर्म भरला, पण मग काही तांत्रिक कारणामुळे पैसे नव्हते. पण आता सर्व शेतकऱ्यांना अजिबात काळजी करण्याची गरज नाही, कारण सरकारने कागदपत्रे तपासून आणि सर्व याद्या तयार करण्यात आल्या आहे. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी दररोज न्यू न्यू अपडेट देत असतो.
करू हा पीक विमा आज खात्यामध्ये जमा होत आहे. असा मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. राज्य मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांनी सर्व सहकारी आणि बँकांकडे शब्द सांगितला आहे की एकाही शेतकऱ्यांचा हक्काचा पैसा अडकून राहता कामा नये. त्यामुळे आज खात्यामध्ये जमा होत आहे. ही रक्कम ते तुमच्या खात्यापर्यंत पोहोचली आहे. तुम्ही या माहितीची जास्त जास्त प्रचार जेणेकरून प्रत्येक गरजू शेतकऱ्यांना समजेल की त्यांचा पीक विमा आज खात्यामध्ये जमा होत आहे. व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन मी व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला येईल. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण की गरजू शेतकऱ्यांना हा व्हिडिओची खूप गरज आहे.